Dugane, इयत्ता चौथी, कांचनगंगा या वर्गात शिकते. आज 3 जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती, म्हणून मी आज एक पात्र नाटक तुमच्यासमोर सादर करते. नमस्कार, नमस्कार. कोण आहे बरं मी? ओळखलं का मला? मी सावित्री ज्योतिराव फुले. शेठजी, शेठजी म्हणजे कोण माहिती आहे ना? व शेठजी म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. लक्षात आहे ना? व शेठजी मला शिकवायला लागले. लिहिताना माझे हात थरथर थरथर कापायचे. या थरथरणाऱ्या हाताला शेठजींनी आधार दिला आणि तो हात कधीच नाही सोडला बघा. म्हणायचे, शेठजींची बायको लिहायला शिकली, वाचायला शिकली, अशी लोक मागणं बडबडत होती. आम्ही 1848 साली पुण्यातील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढली. ही खबर सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. अनर्थ झाला, अनर्थ झाला अशी लोक आरडाओरडा करू लागली. एकीकडे शेठजी घरोघरी जाऊन मुली गोळा करू लागली, त्यांच्या आई वडिलांना समजावत होते आणि एकीकडे शाळेतल्या शिक्षकांना मारण्याची धमकी देऊ लागले. शेठजींचा चेहरा पडला. ते विचार करू लागले की शिक्षकच नसतील तर शाळा कशी शिकवायची बरं? मी शेठजींना म्हणाले, शेठजी, अहो शेठजी, विचार कसला करताय? मी आहे ना बा, मी जाईल शाळेत, मी शिकवेल मुलींना. मन घट्ट केला आणि टाकला पाऊल पुढं. मी शाळेत जाताना लोक माझ्याकडे टकामका टकामका बघायची, म्हणायची, फुल्यांची बायको शाळेत चालली. म्हणून माझ्या अंगावर दगड टाकायचे, शेण टाकायचे, माती फेकायचे, खूप काही फेकायचे हो. एवढंच नाही तर शिव्या पण द्यायचे, म्हणायचे, अगं ए बाई, कुठं निघाली तुरु तुरु. पण मी नाही त्यांना घाबरले. माझ्यासोबत असाच एक प्रसंग घडलेला सांगते बघा, नीट लक्ष देऊन ऐका. मी शाळेत जाताना एक तिकडून एक बाबा थेट माझ्या समोरून उभा राहिला. म्हणतो कसा, ए सावित्री, तू जर हे शिक्षणाचं काम बंद नाही केलंस तर मी तुझी आबरू शिल्लक नाही ठेवणार.
आया बया, काय केलं असेल बरं मी? असा हात उचलला, त्याच्या कानाखाली थडा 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 चार पाच लावून दिला बघा. त्याला म्हणाले, अरे माझी आबरू काढू नकोस. तेव्हापासून लोक मला लई घाबरायला लागले बघा. मी शाळेत गेल्यावर मुलींचे चेहरे पाहिले, त्या पाठीवर पेन्सिल लिहित होत्या, जणू काही त्यांचं भविष्य लिहित आहेत. या मुली घरदार सांभाळून विविध आघाडीवर आहेत. हे पाहून माझ्या मनाला खूप आनंद होत आहे. आणि यातल्याच काही जणी अंधश्रद्धा व कर्मकांडाला बळी पडत आहे. हे पाहून माझ्या मनाला अत्यंत दुःख होत आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय ज्योती, जय क्रांती, धन्यवाद.